मंगलम टाइल्स. आमच्याकडे cement block, sanitary ware, wall tiles, floor tiles, cement, marbles, granite, Kadapa tiles, chemical, water tank आदी होलसेल आणि रिटेल दरात मिळेल. आमचा पत्ता: मुंबई गोवा हायवे, जिजामाता चौक जवळ, ओरोस, sindhudurg. संपर्क 9529495123. अवश्य भेट द्या.
विनापरवानगी झाड तोडल्यास आता 50,000 रुपये दंड वसूल करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. सध्या 1,000 रुपये दंडाची तरतूद आहे. मागील काही वर्षापासून सार्वजनिक जागेवर असलेली अनेक झाडे तोडल्याच्या घटना समोर आल्या आहेत. स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन देखील त्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्या पार्श्वभूमीवर विनापरवानगी झाड तोडल्यास आता 50,000 रुपयांचा दंड आकारण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. दंडाशिवाय अशा रीतीने तोडल्यास कोणतेही झाड आणि ते वाहून नेण्यासाठी वापरलेले हत्यारे, नौका, वाहने सरकार जमा करण्यात येतील. या संदर्भातील दुरुस्ती महाराष्ट्र वृक्षतोड नियम अधिनियम 1964 मधील कलम 4मध्ये करण्यात येऊन अध्यादेश मांडण्यात येईल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम.